पुण्यातील Kothrud Vidhansabha मतदारसंघ. कोल्हापुरातून एक व्यक्ती कोथरूडमध्ये येते आणि विधानसभेची निवडणूक लढवते. कोथरूडची जनता त्या व्यक्तीला विधानसभेत पाठवते आणि आता तीच व्यक्ती भाजपच्या पहिल्या फळीतल्या नेत्यांपैकी एक म्हणून ओळखली जाते. होय, मी बोलतोय भाजपचे कोथरूडचे आमदार व मंत्री chandrakantdada Patil यांच्याबद्दल. तसं पाहायला गेलं तर कोथरूड हा पूर्वी शिवसेनेचा तर आता अलीकडच्या काळात भाजपचा बालेकिल्ला झालाय असं म्हटलं तर काही चुकीचं ठरू नये. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता कोथरूडची पुढची समीकरणं काय असू शकतात आणि सध्या कोथरूडमध्ये काय राजकीय घडामोडी घडतायत याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी समीर मोरे, टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या आखाडा विधानसभेचा या विशेष भागात आपलं स्वागत. पूर्वापारपासून भाजपचा पुण्यातील कारभार हा कसबा विधानसभा मतदारसंघातून चालत आलाय. स्वर्गीय खासदार गिरीश बापट यांच्याकडे शहराची सगळी सूत्र होती. अर्थात ते कसबा विधानसभेचे तब्बल पाच वेळा आमदार देखील राहिले होते आणि नंतर खासदार देखील होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीला चंद्रकांत पाटलांनी कोथरूडमधून निवडणूक लढवली आणि त्यानंतर हळूहळू भाजपचं हे सत्ता केंद्र कसब्याकडून कोथरूडकडे जाण्यास सुरुवात झाली. आमदार झाल्यानंतर चंद्रकांत दादा पुण्याचे पालकमंत्री झाले, पण या सगळ्यांमध्ये कोथरूड मतदारसंघाचे महत्त्व हळूहळू अधोरेखित होत गेलं. कारण सध्या केंद्रात राज्यमंत्री असलेले मुरलीधर मोहोळ हे कोथरूडचेच आहेत आणि माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर हे देखील इथलेच. आता गिरीश बापट यांच्या निधनानंतर भाजपचं पुण्यातील नवं सत्ता केंद्र हे कोथरूड झाल्याचं अधोरेखित होतंय. दोन हजार नऊ साली शिवसेनेचे चंद्रकांत मोकाटे हे Kothrud Vidhansabha मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले होते. कोथरूड हा कधी काळी शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. मतदारसंघाची पुनर्बांधणी झाल्यानंतर शिवसेनेचे चंद्रकांत मोकाटे हे आमदार झाले. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये इतिहास घडला आणि भाजपच्या मेधा कुलकर्णी यांनी कोथरूडमधून विजय मिळवला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मेधा कुलकर्णी या निवडणूक रिंगणात उतरणारच की भाजपने चंद्रकांत पाटलांचं नाव कोथरूडमधून पुढे केलं आणि मेधा कुलकर्णी यांचा पत्ता कट करत चंद्रकांत पाटलांनी कोथरूड आपल्या ताब्यात घेतलं. आता मेधा कुलकर्णी यांना भाजपने राज्यसभेवर खासदार केले, त्यामुळे दोन हजार चोवीसचा भाजपचा कोथरूडचा चेहरा चंद्रकांत पाटीलच असतील असंच सध्या तरी चित्र दिसते. पण हे चित्र कदाचित येत्या काळात बदलूही शकतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आता कोथरूडमध्ये विधानसभा मतदारसंघाकडे लक्ष केंद्रित केले. एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या कोथरूडमध्ये आता भाजपने जरी चांगला जम बसवला असला तरी ठाकरे गटाकडून मात्र आता फिल्डिंग लावायला सुरुवात झाली आहे. पुण्यातील विविध विधानसभा मतदारसंघांवर महाविकास आघाडीमधील ठाकरे गट दावा करत असतानाच आता भाजपच्या नव्या सत्ता केंद्रामधूनच शिवसेनेच्या पृथ्वीराज सुतार यांनी तयारी सुरू केली आहे. कोथरूड आणि आमच्यामध्ये एक भावनिक नातं आहे. माझे वडील शशिकांत सुतार यांनी शिवसेनेच्या माध्यमातून नगरसेवक होत आपल्या राजकीय जीवनाला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी दोन वेळा कोथरूड मतदारसंघाचं विधानसभेत प्रतिनिधित्व देखील केलं.
आणि मी देखील या भागात नगरसेवक म्हणून कार्यरत आहे, त्यामुळे नागरिकांची सेवा करण्यासाठी यंदा विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. बाहेरून आलेले की स्थानिक हा मुद्दा आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील पुन्हा एकदा चर्चेत येणार हे नक्की. यंदा भाजपचा चेहरा समजा chandrakant patil नसतील तर भाजपमध्ये उमेदवारीसाठी अनेक जण इच्छुक आहेत, पण महायुती असल्याने आणि यंदा अजित पवार गट महायुतीत समाविष्ट असल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट देखील कोथरूडवर आपला दावा ठोकू शकतो. शिवाय जर अजित पवार गटाने कोथरूडची जागा मागितलीच तर मग कोथरूडची समीकरणं नेमकी काय असतील हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये महाविकास आघाडीतही जागा वाटपावरून चर्चा सुरू आहे आणि एकीकडे शिवसेनेचे मी आधी बोलल्याप्रमाणेच पृथ्वीराज सुतार आहेतच, त्याशिवाय चंद्रकांत मोकाटे हे देखील प्रयत्नशील असल्याच्या चर्चा आहे. पण शरद पवारांची राष्ट्रवादी मात्र या ठिकाणी फार काही सक्रिय असल्याचं सध्या तरी दिसत नाहीये. येणाऱ्या काळात कदाचित हे चित्र बदलू शकतं. कोथरूड सध्या सर्वच दृष्टीने केंद्रस्थानी आले, कारण दोन खासदार, भाजपचं सत्ता केंद्र आणि केंद्रासह राज्यातलं मंत्रिपद, त्यामुळे आता पुण्यापेक्षा कोथरूडच भारी अशा देखील चर्चा शहरात सुरू झाल्यात. हे सगळं होत असताना मात्र दोन हजार चोवीसच्या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोथरूडकर नेमकं कोणाला कौल देणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.